मंडळी नमस्कार, न्यूज टापूमध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, लोकसभा निवडणुका अगदी तोंडावर आहेत. कोणत्याही क्षणी निवडणुकांची आचारसंहिता लागू शकते. अशावेळी प्रत्येक पक्ष मतदारसंघ निहाय आपले राजकीय डावपेच आखताना दिसतो आहे. त्याच्यातूनच पक्षांतराच्या, युती आणि आघाडीच्या तसंच मित्रपक्षाच्या मदतीचा प्रयत्न होतो आहे. असाच एक मोठा प्रयोग महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर दोन्ही फुटलेल्या राष्ट्रवादीच्या पक्षांनी आपल्या पारंपरिक मतदारसंघावर उमेदवार उभा करण्याची घोषणा केली. त्यातून मग त्यामध्ये बारामती असेल, शिरूर असेल, सातारा असेल किंवा रायगड असेल, इथं ajit pawar गट आणि sharad pawar गट आपले उमेदवार देणार आहेत. सगळ्यात चर्चेत असणारा मतदारसंघ म्हणजे baramati loksbaha मतदारसंघ. supriya sule विरुद्ध sunetra pawar असा इथे सामना होऊ शकतो, हे आता जवळपास निश्चित झाले. अशावेळी शरद पवारांनी आणि अजित पवारांनी आपल्या मतदारसंघात समीकरणं जुळवायला सुरुवात केली आहे. त्याच्यातूनच supriya sule या ajit pawar यांच्यामुळे अडचणीत येऊ शकतात हे लक्षात घेऊन शरद पवारांनी आपले डावपेच टाकायला आता खऱ्या अर्थानं सुरुवात केली आहे. आपल्या पारंपरिक राजकीय विरोधकांनाही आपल्या बाजूनं कसं घेता येईल याबद्दल sharad pawar प्रयत्न करतायत. काँग्रेसचे संग्राम थोपटे असोत किंवा रासपचे महादेव जानकर असोत, यांना सुप्रिया यांच्या मदतीसाठी कसं उपयोगात आणता येईल याचे प्रयत्न sharad pawar आता करत आहेत. नुकतंच राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांना महाविकास आघाडीमध्ये घेण्यासाठी sharad pawar प्रयत्नशील असल्याचं बोललं जातंय. कारण बारामती मतदारसंघात मोठ्या प्रमाणात धनगर समाजाचं मतदान असणं आणि हे मतदान निर्णायक असणं, त्यामुळे जर महादेव जानकर यांना महाविकास आघाडीत घेतलं तर supriya sule यांच्यासाठी ही निवडणूक अगदी सोपी जाऊ शकते आणि महायुती आणि अजित पवारांना हा मोठा धक्काही असू शकतो. त्यामुळे जर जानकर हे महाविकास आघाडीत आले तर त्यांना माढा मतदारसंघातून लोकसभेची उमेदवारी दिली जाऊ शकते. किंबहुना sharad pawar यांनी तशी ऑफर जानकर यांना दिली आहे. दरम्यान रासप जर महाविकास आघाडीसोबत आली तर ते फक्त माढा किंवा baramati loksbaha मतदारसंघापुरतं मर्यादित राहणार नाही. राज्यातल्या जवळपास 7 जागांवर धनगर समाजाचं मतदान हे निर्णायक असल्याचं बोललं जातंय. याच मतांचा विचार जर केला तर जानकर हे महाविकास आघाडीसोबत आले तर ते 20 ते 30% मतदान वाढू शकतात असं बोललं जातंय आणि ते पवारांना देखील तसं वाटतंय. दरम्यान स्वतः महादेव जानकर सुद्धा महायुतीमध्ये असले तरी भाजपवर प्रचंड नाराज आहेत. विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्यावर ते नाराज असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे तसंही त्यांनी परभणी लोकसभा असेल किंवा माढा लोकसभा असेल इथून निवडणूक लढवण्याची तयारी केली आहे. राज्यातल्या 7 लोकसभा मतदारसंघाचा जर धनगर समाजाचं आपण मतदान जर बघितलं तर त्यात बारामती, माढा, सोलापूर असेल, सांगली असेल, परभणी असेल, हिंगोली असेल किंवा नांदेड असेल या लोकसभांचा त्यामध्ये समावेश होतो. प्रत्येक मतदारसंघात जवळपास धनगर समाजाचं 1.5 लाखाच्या आसपास मतदान असल्याचं बोललं जातंय. दरम्यान sharad pawar यांनी महादेव जानकर यांना माढ्यातून लोकसभेसाठी ऑफर दिली असून येत्या 12 मार्चपर्यंत या ऑफरवर आपण विचार करू असं जानकर यांनी म्हटलं आहे.
2014 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत जानकर हे बारामती इथून supriya sule यांच्या विरोधात लढले होते. तेव्हा जानकर यांना 4,21,843 इतकी मतं मिळाली होती, तर supriya sule यांना 5,21,562 मतं मिळाली होती. त्यापूर्वीचा विचार केला तर 2009 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत जानकर हे sharad pawar यांच्या विरोधात माढा लोकसभा मतदारसंघातून लढले होते. तेव्हा sharad pawar यांना 5,30,000 मतं मिळाली होती, तर जानकर यांना 98,900 मतं मिळाली होती. दरम्यान महादेव जानकर हे महाविकास आघाडीसोबत जाऊ शकतात अशी शक्यता व्यक्त करत जानकर यांना भाजपनंच आमदार केलं, मंत्री देखील केलं हे विसरू नये असं भाजपचे माजी खासदार डॉक्टर विकास महात्मे यांनी म्हटलं. तसंच जानकर हे जरी महाविकास आघाडीसोबत गेले तरीही धनगर समाजाचं मतदान किंवा धनगर समाज त्यांच्या मागे जाईलच असं नाही, असंही महात्मे म्हणाले. आता यावरून एक मात्र दिसतंय की sharad pawar हे आपल्या अनुभवाचा निश्चितच फायदा या ठिकाणी करून घेत आहेत आणि जर महादेव जानकर हे sharad pawar यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत महाविकास आघाडीसोबत गेले तर महायुती आणि अजित पवारांना हा मोठा धक्का असेल. दरम्यान या सगळ्या घडामोडी होण्याच्या पार्श्वभूमीवर खरंच महादेव जानकर हे महाविकास आघाडीसोबत जातील का आणि ते गेले तर त्यांचा supriya sule यांना निश्चितच फायदा होईल का, याबद्दल आपल्याला काय वाटतंय हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि पाहत रहा news tapu.